दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितली हो वासराची किंमत?
वासराची सांगायला 45,000 आहे.
45 का?
हा.
कुठला आहे हो वासरू?
वासरू बिडकीन.
बिडकीन. शेतकरी ना आपण?
हा, शेतकरी शेतकरी.
बघू शकता मित्रांनो, वडा बरं थोडं पुढं. एकच नंबर क्वालिटीचा वासरू आहे मित्रांनो, शेतकऱ्याचं आहे. बिडकीनवरून आलेले आहे लासूर बाजारात. कशाला चालू आहे का हो?
हा, गाडीला झोपलेला आहे.
गाडीला झोपलेला आहे का?
हा, गाडीला झोपलेला आहे.
टांग्याला?
हा, टांग्याला गाडीला चालू आहे.
टांग्याला गाडीला चालू आहे मित्रांनो, बघू शकता. दाताला कसा आहे, आदत आहे का?
आदत आदत.
आदत वासरू आहे मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
8308652746.
व्यवहारात होती ना याच्या कमी जास्त?
हा, व्यवहारात बसलं कमी जास्त.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे मित्रांनो, बघू शकता. काय किंमत सांगितली हो जोडची?
85,000.
85 का? दाताला कसा आहे हो जोड?
6 दाते उकड दाते.
6 दात आणि कडदात. 85,000 सांगायची किंमत आहे. बाकी व्यवहारात कमी जास्त होतील ना यांच्या?
होते ना.
कुठले आपण?
दाभरुळ.
दाभरोळचे आहे का? वडाभर थोडे यांना. शेतकरी ना आपण?
शेतकरी.
शेतकऱ्याची बैलजोड आहे मित्रांनो, बघू शकता. शेतकऱ्याची बैलजोड आहे मित्रांनो, 85,000 सांगायची किंमत आहे. 6 दात कडदात. बाकी व्यवहारात पण कमी जास्त होणार आहे यांच्या. आपला मोबाईल नंबर सांगा बरं शेठ.
8007948435.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
85,000.
शेठला नमस्कार. हो शेठ, काय जोडची किंमत?
हे काय म्हणून राहिले? जोडची किंमत 1,20,000.
1,20,000 का? दाताला कसा आहे जोड?
सहा सहा.
कामात हो?
ओके.
कामात ओके आहे का?
दोन्ही खांदी.
दोन्ही कांदी. वडाभर थोडे पुढं. बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाचा खिल्लार बैल जोड आहे. 1,20,000 सांगायची किंमत आहे आणि यांच्या व्यवहारात कमी जास्त होणार आहे. बघू शकता. हो का? यांच्या व्यवहारात होतील ना हो कमी जास्त?
होईन ना, होईन ना.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9370.
9370.
723025.
723025. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या आणलेल्या आहे शेठ आज?
आज आहे 7-8 जोड्या आहे.
7-8 जोड्या आणलेल्या आहे का? बघू शकता मित्रांनो, आपण प्रत्येक जोड बघणार आहे या व्हिडिओत. या जोडची काय किंमत आहे हो शेठ?
ते काय सांगायला एकदा आहे, व्यवहार कमी जास्त होऊन जाईल.
1,10,000 का? दाताला कसा जोड?
दाताला कुण्या गाडीले
कुण्या काढलेला आहे मित्रांनो, बघू शकता. मोठ्या मापाचा खिल्लार बैल जोड आहे. कामात कशी आहे शेठ हे?
कामात ओळख आली दुधार देऊन आपण 2 दिवस आणून घ्यायचे.
ओळख असली तर उधार भेटणार आहे का? 2 दिवस हाकलून मित्रांनो मग पैसे दिले तरी चालतील. बाकी बैलजोड बघू शकता, मोठ्या मापाचा खिल्लार बैलजोड आहे. या जोडची काय ऑफर आहे हो शेठ?
सांगायला 75.
75 का?
हा, व्यवहार कमी जास्त होऊन जाईल.
ही कशी आहे दाताला?
कुण्या काढेल द्या ना.
यांना पण कुणा काढलेला आहे मित्रांनो.
हो हो.
कामाची गॅरंटी राहणार यांची.
महाराष्ट्र
या गावरान जोडची काय ऑफर आहे शेठ?
मामा या पुढे जरशी.
नारायण मामा 91 का?
91.
ही कशी आहे दाताला?
ते कडाची करून आले.
काडाचे दाता करू राहिले का? कामात कशी होई?
साऱ्या कामात झाली.
सगळ्या कामाची गॅरंटी मित्रांनो, बघू शकता. पुढची यांची शेठ?
हे चार चार जाते.
4-4 दात आहे मित्रांनो. यांची काय किंमत बोलले?
त्यांनी सांगायले 1.11.
1,11,000 मित्रांनो, बघू शकता. जोड एकदम सारखे वारखे बैल आहे दोन्ही पण. कामात पण, कामात कसं काय राहणार शेठ?
गाडी वखराला सारे क्लिअर.
गाडी वाखराला सगळे क्लिअर आहे मित्रांनो. जोड्या बघू शकता, एकदम होळी स्पेशल आहे. रंगीबिरंगी बैल जोड्या आहे मित्रांनो. या जोडची काय ऑफर आहे शेठ?
त्यांची 1.5.
1,05,000.
5,000.
ही कशी होत आताला?
4 4 4 4.
4-4 दात आहे मित्रांनो, दोन्ही जोड्या आहेत, 4-4 दात आहे. कामात पण यांची कामात गॅरंटी राहणार ना?
एकदम गाडी वापरायला चालू लगेच.
हे नारायण मामा आहे मित्रांनो, बघू शकता.
पूर्ण सोडून घेतो मी.
हां नाही नाही, भगवाधारी उपरणं राहून द्या. या गावरांची काय किंमत आहे हो शेठ?
यांचे 75,000 रुपये.
यांची 75 आहे का? ही कशी होत आताला?
कडदात.
कडदातावर आहे मित्रांनो ही जोड, बघू शकता.
हा एक सिंगल आहे.
हा एक सिंगल आहे, याची काय किंमत आहे?
याचे 36,000 रुपये.
36,000 मित्रांनो.
हा पण कडा जाते.
बैल बघू शकता, एक नंबर आहे, गावरान बैल आहे. कामात पण कसं आहे शेठ?
एकच नंबर सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला आहे ना?
यांचे काय दाम आहे?
जोड्या बघू शकता मित्रांनो, एकदम मस्त जोड्या लावलेल्या आहे शेटनी. बाकी जोड्या मागून दाखवतो तुम्हाला सगळ्या. पहा मित्रांनो जोड्या, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. पैसे राहू द्या, पैसे 4 दिवसांनी दिले चालतील का हो? 4 दिवसांनी दिले चालतील का?
काही अडचण नाही.
4 दिवस नाही मित्रांनो, 2 दिवसांनी पैसे दिले तरी चालतील. बाकी जोड्या बघू शकता, एक नंबर.
नारायण मामा, आपला मोबाईल नंबर सांगा.
8600 47 22 64.
8600 47 22 64. बाकी जोड्या बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या जोड्या आहे.
डिस्काउंट वर शेट तुमच्याकडून आलो तर.
डिस्काउंट आहे का?
हा, सबस्क्रायबर डिस्काउंट आपलं.
चॅनल मार्फत जर आलं तर डिस्काउंट भेटणार आहे का?
हा,
बघू शकता मित्रांनो, यांच्या व्यवहारात व्यवहार झाल्यावर सुद्धा तुम्हाला थोडाफार डिस्काउंट भेटणार आहे.
व्यवहारात कमी जास्त होईल, सांगायची किंमत फक्त,
सांगायची किंमत व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
बैठकीत काही होऊ शकतं.
बैठकीत काही होऊ शकतं. इकडं बघू राहिले जोड. शेठ, आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9130 61 98 97.
9130 61 98 97. शेठ नमस्कार.
नमस्कार शेटजी.
किती बैल आणलेले शेठ आज?
आत्ता आणले होते तीन, इकले तीन राहिले आता.
3 विकले, 3 राहिले का?
हा, हे दोन जोडे नाही अलीकडले.
हे दोन जोड आहे का? काय किंमत सांगता हो यांची?
सांगायला 80,000 आहे.
80 का?
हा, दाताला कडदा धावरी
दाताला कसं आहे हो जोड? काढदातावर आहे मित्रांनो जोड. पलीकडल्याचे
पडले. पलीकडल्याची काय तर 27,000 सांगायची, नेमकं त्याची घ्यायची.
27 का?
अरे द्यायचे का मग?
पहा मित्रांनो,
60ला मागितले भाऊ.
बोला ना. 70,000 म्हणला, 70ला जाऊ द्या
60ला मागितले.
नाही नाही, 60ला
मग. बोला बरं दान काय
60ला मागितले ना.
तुम्ही बैल पाहा ना, बैल काय
पहिले का पाहते मग आता पैशाला पाहते का पहिले पाहते?
मग बैल गॅरंटेड आहे.
पैसे पाहा लागतात.
दोन्ही पहा, पैसे पहा, बैल पहा.
हो ना, ते 60,000
बरं 70ला,
61,000 घे बरं, दे बरं, घे बरं बाय नको यार.
बरं 69ला जाऊ द्या मग, जाऊ ना, जाऊ द्या.
नाही,
69ला मग
61,000 सांगितलं तुला, जाऊ दे.
69ला
ते बी पैसे नाही आज, उद्या देऊन पैसे.
पैसे द्या. हा, अरे 70 के 65 की इधर मांग रे तू, काय को 60 के 50 के कर रहा? 5,000 रुपये मोलच नाही करता मैं.
आपला मोबाईल नंबर सांगा शेठ.
72 19 43 11 85. देणे की नाही रे जाणते तू.
काय किंमत सांगितली हो जोडची?
81,000.
81,000 का? दाताला कसा आहे जोड?
कडदार.
कडदातावर जोड आहे मित्रांनो. 81,000 सांगायचे का फायनल? 81 फायनल आहे का?
फायनल 81.
बघू शकता मित्रांनो, 81,000 सांगायची किंमत आहे. कडदातावर जोड आहे. कामात कसं आहे बा?
कामाला दोन्ही खांदी झोपून देऊ ना.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
8806900225.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
चालेल.
शेटला नमस्कार.
नमस्कार.
काय शेट जोडची ऑफर?
जोडचे 75,000 सांगायला.
75 सांगायला आहे का? दाताला कसं आहे हो जोड?
दाताला कर्जात काढायला दोन्ही.
कडदातावर आहे का? कडदात काढू राहिले मित्रांनो. जोड बघू शकता. कामात कसं काय हो?
सगळ्या कामाला चालू होते, दोन्ही गाडी आणायची.
सगळ्या कामाला ओके आहे ना? वडाभर थोडे यांना. बघू शकता मित्रांनो.
व्हिडिओ करू राहिले का?
हां, बघू शकता मित्रांनो जोड.
बाजारचा बाजारचा आहे का? नाही, भारी भारी जोडला काय पाहायचं काम.
काहीच पाहिजे काम नाही ना?
नाही नाही, जोड भारी.
यांची व्यवहारात होती ना का कमी जास्त?
होते ना, मानपान होय ना.
व्यवहारात व्हायला पाहिजे ना.
व्यवहारात मानपान होणार आहे मित्रांनो. शेट आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
8459 141229.
8459 141229. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा, तुम्हाला योग्य दरात ही जोड भेटणार आहे.
काय देते ते घे, पण तू आधी फोन कर इथं होते तसं उगं मोक्का नको म्हण.
हळीचे बैल आहे मित्रांनो, मोठ्या मापाचे, बघू शकता.
राहू द्या अशी.
काय हो शेट सांगायची किंमत?
त्यांची सांगायला 1.25 लाख सांगतो आम्ही.
1.25 लाख का? दाताला कसा आहे जोड?
दाताला कडदात मध्ये.
कडदातावर जोड आहे मित्रांनो, एकदम गरीब आहे ना शेट?
गरीब माझी हे पहा, बघा तुम्ही.
एकदम बघू शकता मित्रांनो.
बोलो ना तुम, ऐसे लगा दो करके. नहीं, मेरे को मालूम तुम भी नहीं करते, तुम बोल दोगे ऐसे बैल लगा दो, चल जा, मेरा बोलने का रहेगा ये ना इकडे भैया, हमारे दावन पुरती इतनी पैसे नहीं लगेंगे, मैं ये बात कर नहीं पण त्याचं 2-4 दिन अनुभव ले सिवा हो बोला ना, मेरे बैलों की गारंटी वो रहेंगी तुम्हारे पूर्ति.
याला म्हणते मित्रांनो बैल जोड.
लाख लेना भाऊ, पूरी पन्नीस ऐसा करना, ऐसे मोकले चलते बैल. तुमको ना चाबुक
नमस्कार.
काहीतरी शेती फोडून बोलता येतो का पहिलं?
करा ना भाऊ,
नाही हो, तुम्ही ते नका म्हणू मग हा.
नाही ना, नाही 91 95 ला मग ते मागच्या हप्त्यालाच आले नसते इथलो बैल.
मी काय म्हणून राहिलो तेवढेच बोला तुम्ही फक्त, लोक आणि नका बोलू. हा, मग तेच येऊ राहिलं.
नमुना आहे, सारखे बैल गरीब आहे, एवढं सांगायचं मला पण.
बैल है भी ना वैसे नाचाने की बैलच नहीं है, लाकड़ी भी लागती भाऊ बैलों को.
हट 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 हट, चला रे, खींच आगे हाय.
काठीचं काम नाही शेट बैलाला.
नाही ना, नाही लगेच काठी लागत नाही बैलाला.
हा? तुम्हाला
अरे आम्ही ते दादा नंतर ले रे इधर आठवणे में.
विषय ते नका मांडू आता, दोघांचा संकट निघला.
बस.
ए!
ले रागोट.
बोल भारत की. एक पाच तर एक पाच, चल जा घेऊन. हे 100 द्यायच्या म्हणायचं नाही का, पण 2-5 हजार द्या नंतर थोडा चला जाऊन द्या. चला.
बोललो बरं का, नाही
1,05,000 मित्रांनो. वैभव शेटला नमस्कार.
नमस्कार.
गावरान जोड आणलेली शेट आज. काय किंमत लावली यांची?
ते सांगाल 85,000.
85 का?
हा.
दाताला कसा जोड?
कडदा.
कडदातावर जोड आहे मित्रांनो. कामात कशी आहे?
गाडी वकरला चालू.
गाडी वाकराला का? गाडी वाकराची गॅरंटी आहे मित्रांनो. गावरान बैल जोड आहे. यांची व्यवहारात होती ना कमी जास्त?
हा, कमी जातो.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
8766.
8766.
5498.
5498.
63.
63. पहा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. गावरान बैल जोड आहे.
अरे मार रे, मारण मार आता.
ही सरत द्यावला ना.
देऊ बर, देऊ देऊ, 5.50 देऊ, काही नसताना.
550 रुपये.
हा हो, दम धरणार तू काय ना,
नवरी वाणी लटू राहिला यार.
मला 50,000 लेते, चल जा.
चल मार धाप, मार मार ना तर मार मार.
झालेला आहे मित्रांनो जोडचा व्यवहार. केवढा झाला हो शेटे व्यवहार? 82,000ला दिली बैल जोड. एकदम जबऱ्या आहे, जबऱ्या. भिंगरी आहे भिंगरी.
आवरण प्याडा आहे, नाद नाही करायचं. 7-8 फक्त 7.
रोहित शेठ, नमस्कार.
नमस्कार शेठ.
काय जोड आणला शेठ आज?
गावरान पेढा दिली.
गावरान पेढा आहे मित्रांनो, बघू शकता. काय किंमत लावली शेठ जोडची?
जोडची सांगेल 81,000 रुपये.
81. कामात कसा आहे हो जोड?
सगळ्या कामाला चालू, लेझर नांगरी नुंगरी वय सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला चालू आहे मित्रांनो जोड. वडावर शेठ थोडे पुढं. गावरान बैल आहे मित्रांनो, बघू शकता. 81 सांगायची किंमत आहे, सगळ्या कामाला चालू आहे. यांच्या व्यवहारात होती ना हो शेठ?
यावर होती ना कमी जास्त.
व्यवहारात इकडं तिकडं होणार आहे मित्रांनो. याच्या या पलीकडलेच काय किंमत सांगितली?
पलीकडची 41.
41 सांगायची मित्रांनो, याच्या पण व्यवहारात कमी जास्त होणार आहे. कामात कसं आहे?
सगळ्या कामाला चालू, लेझर नांगरे नुंगरे ए टू झेड कामाला चालू.
बघू शकता मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. रोहित शेठ, आपला मोबाईल नंबर द्या.
8805485282.
8805485282. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
काय सांगितली हो जोडची किंमत?
जोडची सांगितली 90,000.
90,000 का? दाताला कसा आहे हो जोड?
दाताला कडदात वर आहे.
काटदातावर आहे मित्रांनो, बघू शकता. कामात कसे हो?
एक नंबर आहे दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी चालू आहे का? 2 दिवस हाकलून पैसे दिले चालतील का?
हा, चालेल चालेल.
बघू शकता मित्रांनो जोड. यांच्या व्यवहारात पण कमी जास्त होणार आहे मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
8767957252.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.